महादेव मूर्ती प्रतिष्ठानच्या पूर्वसंध्येला कलशयात्रा व भव्य मिरवणूक संपन्न तरोडा बुद्रुक मूळ गावात उद्या महादेव मूर्ती प्रतिष्ठापना होत असून आज रोजी जुने खंडोबा मंदिर बाळूमामा देवस्थान लक्ष्मीनगर येथे कलशयात्रा व भव्य मिरवणूक आज मंदिर समितीच्या वतीने काढण्यात आली ही कलशयात्रा जुने खंडोबा मंदिर ते मूळ गावातील हनुमान मंदिरापर्यंत पार पडले यावेळी शेकडो भाविकांची उपस्थिती होती या यात्रेनंतर महाप्रसादाचा भावी भक्तांनी लाभ घेतला आज या ठिकाणी ठिकाणी यांनी वर्षापासून जुनं मंदिर असलेलं त्या ठिकाणी त्याची स्थापना केली आणि त्या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी मंदिर आपले बाळूमामाचे मंदिर आणि मारुती गणपती सर्व मंदिर स्थापन केलं आणि आता आज अ वर्षारोहणाचा कार्यक्रम होता पूर्ण गावातून मिरवणूक काढण्यात प्रतिसाद पूर्ण गावाने भरपूर दिला आहे आणि जुने मंडळी पक्ष पण भरपूर साथ आहे आणि आता उद्या मूर्ती स्थापनेचा कार्यक्रम होणार आहे तरी सर्व गावकऱ्यांत त्यांचे कौतुक केले जात आहे आणि त्यांनी हे जे काही काम केलं ते फार उल्लेखनीय केले आहे आणि गावाला नवीन परंपरा हे करून दिलेली आहे. आपल्या गावात त्यांचा असाच उद्धोगकार होत राहील होत राहील हीच ईश्वर त्यांनी प्रार्थना तालुका जिल्हा नांदेड जुने इथे जुना खंडोवा मंदिर गावामध्ये एक मंदिर आहे ते नवीन जुना खंडोबा मंदिर दीडशे वर्ष या खंडोबा मंदिराला झालेले आहे तिथं खंडोवा मंदिरानंतर बाळूमाची मूर्ती विठ्ठरुपमाईची मूर्ती खंडोबा बाळूमा मारुती हे दोन तीन वर्षापासून समजा झालेले आहे त्यानंतर स्थापन करून त्यानंतर आता सध्या महादेवाची मूर्तीचा आज चर्चारोहणचा कार्यक्रम होता गावातील मिरवणूक काढून उड्या सकाळी पाच पासून दहा पर्यंत मूर्ती स्थापने स्थापनेचं आयोजन केले आहे आमच्या येथील गावातील स्वामी महाराज व गिरगावचे महाराज स्थापनेला आहेत तिथेच लगेच महाप्रसादा मूर्ती स्थापन झाल्यानंतर महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे आमच्या गावकरी मंडळी सर्व उपस्थित राहतात व तसेच प्रतिसाद देतात पुढील सगळ्या गोष्टीला आम्हाला करण्यासाठी सोबत राहतात सगळे सर्वजण गावकरी मंडळी आलेले आहेत सर्व मिरवणुकीला मी सर्वजण होते सर्वांचे मी आभार मानतो